नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. नाझरे परिसरात गरिबाच्या फ्रीजला वाढती मागणी, पहा सविस्तर. नाझरे तालुका सांगोला व परिसरात उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहे. उन्हाळ्यात तहान भागवावी म्हणून फ्रीज जार याचा वापर वाढत चाललाय. परंतु कुंभारवाड्यात गरिबाचा फ्रीज बनवण्याच्या कामालाही वेग वाढला आहे. तसेच फ्रीज व जार मधील पाण्यापेक्षाही माठातील पाण्याची चव गोड लागत असल्याने नागरिक माठाला पसंती देत आहेत. माठ खरेदीत भर पडत चालली आहे. माठाला गरिबाचा फ्रीज म्हणून संबोधलं जातं. नाझरे गावात आजही पारंपरिक पद्धतीने कुंभारवाड्यात मातीपासून मोठ्या प्रमाणात माठ बनवण्याचं काम कुंभार वर्ग करीत आहेत. फ्रीज व जार मधील पाण्याची चव वेगळीच, परंतु माठातील पाण्याची चव गोड व माठातील थंड पाण्याचा त्रास होत नसल्याने आजही माठाचं अस्तित्व टिकून आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्याने थंड पाण्यासाठी माठ खरेदीसाठी कुंभारवाड्यात व बाजारात गर्दी होत आहे. घरात फ्रीज व जार असूनही अनेक नागरिक घरात माठ ठेवत असून, परंतु सध्या मेहनत घेऊनही कमी उत्पन्न मिळते, त्यामुळे नवीन पिढी यामध्ये यायला तयार नाही. कुंभारवाड्यात सौ सुनीता तेली, अमीर उर्फ बंडू शेख, राजू काझी, अबा पवार इत्यादी नागरिक व महिला माठ खरेदी करताना दिसत होती. माठ व्यवसाय अडचणीत. सध्या माठ तयार करण्यासाठी लागणारी माती महाग झाल्याने माठाच्या किमती वाढल्या आहेत व माठ तयार करण्यासाठी मी व माझा मुलगा महेश, सून सोनाली व पत्नी सौ सुनीता कुंभार एवढे जण राबत आहोत, परंतु कष्टाच्या मानाने पैसे मिळत नाही व मातीच्या दरामुळे व्यवसाय अडचणीत आला आहे, असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना माठ विक्रेते सुधाकर कुंभार यांनी सांगितलं. माठातील पाणी आरोग्यास चांगले. मातीच्या माठात पाणी साठवल्याने ते शुद्ध तर होतेच व नैसर्गिकरित्या थंडही होते. तसेच माठातील पाणी पिल्याने घशाचा रोग होत नाही, पचनशक्ती सुधारते व त्यामुळे माठातील पाणी आरोग्यास फायदेशीर ठरते, असे आबासाहेब पवार यांनी सांगितलंय. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, CBS News Marathi, Sangola.